ओ सरपंच काय करताय तुम्ही काय तुम्हाला काय रे भाड खाऊ काय करताय पण तुम्ही काय करताय म्हणजे काय केलं काय केलं हे काय काय आमचा धंदा काय असला धंदा असतोय का लाज सोडले का तुम्ही फार लाज सोडण्याचं त्यांचा काय समज धंदा करताय दुसरं काय करायला लागला हे बघ तुला सांगतोय गाण्या बर का बाहेरच्या गावात तुम्ही थेर चालत होती या गावचा सरपंच मी इथं नाटक नाही चालून द्यायचोय मग तिथं ऐकली म्हणून तुम्हाला जमली तिथे गावात लागलो म्हणून काय व्हायला लागलं गावात काय म्हणजे ह्याचं काय लायसन आहे काय तू इकडे लायसन कोणाकडे असं आवाज खाली करून बोल बर का, कान फाडी मी बोलतच नाही तुम्हाला पण हे बघ मी बाई माणसाशी बोलत नाही बाई माणसाशी बोलत नाही मध्ये बोलू नको तू काय मध्ये बोलू नको काय बोलू नको म्हणजे काही भारी काम करते काय तू चांगलं काम करते चांगलं काम करते वाढवायला लागली काय तू काय सरपंच लांब बोलायचं लांबून नाही तुम्हाला काय असं काय हे नाही गावात पण आता झालात तुम्ही काय आता झालं तू आता काय आधी सर तेच ना नाही नाही इथं तू काय मोठा हरिपाट चालू नाही काय काय केलं काय करणार मी वेळा तुला सांगायला सविस्तर बोलायला तोंड दिलेलं आहे सरपंच तुम्हाला काय बोलायचं गाव दारू पेता पहिल्यापासून तव का झोपी गेलता काय सरपंच इथं माझ्या गावात दारू इकायची नाही काय आतापर्यंत काय केलंय सरपंचनं काय केलंय म्हणजे हा काय लागलाय सरपंच तुम्हाला दोन मतं भेटलेले आमचे पण एवढं लक्षात असू द्या दोन मत दिली माहिती बाप झाला काय तू माझा दोन मतांनी मला काही फरक पडत नाही नीट सांगतोय तुला आवा सरपंच पोट पाणी आमचं लात मारताय तुम्ही अरे पोट पाणी पन आमचं पण असतंय पण कशावर ह्याच्यावर असते का काम करा ना रानात जाऊन कष्ट करा की रानात खुरपायला जा तेवढं आमचं पोट भरलं असतं तर कशाला आम्ही असे काम केले असते बाकीचे नाही लोक मजूर आहे करीत का बाकीचे लोक मजुरे नाही करीत का हेच धंदे करतात लाजा वाटू द्या थोडाफार अरे तुमच्यामुळं गावातली एक पिढी अख्खी बाज व्हायची बाहेरच्या गावात बघताय तुम्ही काय कुठं नाही झालेत अरे दारूमुळे गुन्हेगारी होती लोक पिऊन काय काय उद्योग करतात माझ्या ना आले लोकांच्या कम्प्लेंटी या रस्त्यांनी पोरींना चालता ना बेवडी म्हणतात इथे येऊन काय काय उद्योग करतात काही बोलत आहेत पिऊन पडलेले असतात रात्री कोण जबाबदार उद्या काही कमी जास्त झालं तर आम्ही काय तर सरपंच आता धंदा करताय काहीतरी पोटा पाहण्यासाठीच करताय ना आम्ही पण पोटा पाहण्यासाठी तुला मी म्हणलो होतं आधी ग्रामपंचायतीमध्ये तुला काम देतो मी झाडू मार तुला झाडू मारायची लाज वाटते ना ऑफिस मध्ये बसते फायली बिली कोण आले काय आले कोणाचे काम आढळल्या दिवसात तीनशे मला बी तो नऊ हजारात काम करेल तुम्ही खुरपायला जा नऊ नऊ अठरा हजार तर होत्या ना दुसरा काहीतरी धंदा करा दुकान टाका एखादं छोटे मोठे अरे ग्रामपंचायतीच्या किती स्कीम आहेत मी देतो तुला एखाद्या स्कीम मध्ये दुकान बसून तसलं ना का हेच कराय पाहिजे आणि परत एकदा सांगतोय चुकीची काम करताय पण आवाज वाढवायचा गावचा जबाबदार सरपंच मी परत जर मला असले उद्योग दिसले तुमचे तर माझ्या एवढं वाईट कोण नाही आता तरी एकटा आलोय पुढच्या डायरेक्ट पोलिस घेऊन येईन मी यायचं डायरेक्ट असं काही करू नका नाही नाही मग पोलिसांना सांगायचं पाणी होत त्याच्यावर म्हणून आमचं चाललंय आता एवढं सगळं व्हायला लागलं म्हणजे आम्ही पण नाही असं काही करणार आम्हाला तरी वाटतं काय लोकांचं वाटतंय म्हणून काय काय टाकत काय ना आपलं नवरस वगैरे गोळ वगैरे ते असते चांगला असतं कधी नाही उद्या तुम्हाला पोरं पार झाली त्यांना पाचता का थोडं थोडं त्यांना कशाला मग लोकांना कशाला पाचता त्यांना जीव नाही का घरदार संसार आहेत ना कुठं काढतो या हातबटी तिकडं आपलं डोंगराच्या खाली डोंगराच्या खाली का हा तरी चाललाच होता बाका बाका जा तिकडे उद्या ती बी तोडून टाकणार मी सगळं आणि परत तुमच्या कारण मी दिसले ना असले काय गाठ माझ्याशी एवढं लक्षात ठेवा देव ते दे सगळं चल कर पालत हे असले कुठ काय सांगितलं कळत नाही काय सुधरा जरा नीट वागा उद्या पोर बाळ तुमची हेच उद्योग करते गुन्हेगार म्हणून जन्माला घालायचे ग पोर सरपंच पण लोकांना कळलं पाहिजे ना आम्ही आम्हाला बोलला पण गावच्या लोकांना कळलं पाहिजे ना मी सरपंच कुठल्या गावचं आहे तुम्ही ह्याच मी बोलणार पण आम्ही काय म्हणते माहिती का आपल्या दुसऱ्या गाव भेट ना तिथे पण जाऊन तुम्ही असं सांगितलं पाहिजे सगळ्याला आम्हालाच नाही आम्ही आता बंदच करतो पण आम्ही नाही ती फिकत दुसऱ्या गावच्या लोकांची जबाबदारी त्यांच्याकडे उद्या तुम्ही म्हणता पाकिस्तानला जाऊन लढाई करा ती करू का मी हा माझ्या जनतेने जी जबाबदारी दिली ती पार पाडतोय मला कोणाशी वाईटपणा घ्यायला लागला ना तरी चालेल सांगतोय सुधरा जरा आपल्याला बरं सांगायचं आता गाव सोडून दुसरीकडे दुसऱ्या गावात ऐकत नाही आपल्या पोटपाना झालं का नाही आता चला घर